महावितरणाच्या अधिकाऱ्यास तुम्ही लग्नाला आले का? आमदार हेमंत ओगलेंनी घेतले फैलावर. विस्थापितांना दुकान गाळे द्या, अन्यथा मला गाळ्याचे कुलूप तोडावे लागेल, आमदार हेमंत ओगले यांची प्र पालिका प्रशासनास इशारा. अतिक्रमण काढण्याचे आदेश नेमके कोणी दिले? महावितरणाच्या अधिकाऱ्यांनी आमदारांना कोणतीही टिप्पणी दिली नसल्याने आमदार हेमंत ओगले यांनी अधिकाऱ्यास फैलावर घेतले. आपल्या बैठकीचे कोणते पत्र मला मिळाले नाही, आमच्या वरिष्ठ अधिकाऱ्यांच्या सांगण्यावरून ही बैठक अटेंड करीत आहे. यावर ओगले यांनी तुम्ही काय हात हलवत लग्नाला आलात का, असा प्रश्न करून महावितरणाचे उपकार्यकारी अभियंता शैलेंद्र बागीर यांची खरडपट्टी काढून चांगलेच धारेवर धरले. नगरपालिकेने विस्थापित झालेल्या छोट्या व्यापाऱ्यांना उद्घाटनाच्या प्रतीक्षेत असलेले गाळे वाटप करावे, अन्यथा मला बंद गाळ्याचे कुलूप तोडून विस्थापितांना गाळे वाटप करावे लागेल, असा खणखणीत इशारा देवळाली प्रवरा नगरपालिकेच्या अधिकाऱ्यांना दिला आहे. श्रीरामपूर विधानसभा मतदारसंघातील राहुरी तालुक्यातील देवळाली प्रवरासह बत्तीस गावांची स्वतंत्र बैठक देवळाली प्रवरा येथील समर्थ बाबूराव सांस्कृतिक भवनांना घेण्यात आली. जिल्हा परिषद पाणी पुरवठा, पंचायत समिती बांधकाम विभाग, वन विभाग, जिल्हा परिषद पाणी पुरवठा विभाग, नगररचना, पोलीस ठाणे, आरोग्य विभाग तसेच महसूल विभाग आदी विभागातील प्रश्न उपस्थित झाले होते. हे सर्व प्रश्न तातडीने सोडवण्यास सांगितले. तसेच महाराष्ट्र जीवन प्राधिकरण अंतर्गत उप उपअभियंता प्रशांत जाधव यांनी अंबी, अमळनेर, केसापूर, गंगापूर आदी ग्रामपंचायत हद्दीतील पाणी योजना पूर्ण झाल्याचे सांगितले. मात्र या भागातील उपस्थित ग्रामस्थांनी हरकत घेत पाणी योजना चालू झाली म्हणताय तर नळाला पाणी का येत नाही असा प्रश्न उपअभियंता जाधव यांना यांची बोलती बंद केली. देवळाली प्रवरा नगरपालिकेने शुक्रवारी काढलेल्या अतिक्रमण संदर्भात अतिक्रमणधारकांनी प्रश्न उपस्थित करून आमची रोजीरोटी बंद झाली, आम्ही कर्ज कसे फेडायचे व कुटुंब कसे चालवायचे, आमच्यासमोर आत्महत्येशिवाय पर्याय नाही असे आम्ही विस्थापित झालोय, आमची सोय करून द्या असे सांगत दिनेश भाग्यवान नामक व्यक्तीस अश्रू अनावर झाले. या बैठकीस आमदार हेमंत ओगले यांच्यासह करण ससाणे, सचिन गुजर, काँग्रेसचे राहुरी तालुकाध्यक्ष बाळासाहेब आढाव, कृष्णा मुसमाडे, दत्ता कडू, बाळासाहेब खांदे, सुरेश निमसे, भागवत मुंगसे, सुखदेव मुसमाडे पा मुसमाडे पाटील, कुणाल पाटील, मयूर अडागळे, उत्तम अत्तम कडू, भाऊसाहेब वान वाळुंज तसेच ज्ञानेश्वर कोळसे, प्रांताधिकारी किरण सावंत पाटील, तहसीलदार नामदेव पाटील, गट विकास अधिकारी सुधाकर मुंडे, नायब तहसीलदार सचिन औटी, संध्या दळवी यांच्यासह विविध खात्याचे अधिकारी उपस्थित होते. इंडिया न्यूज आर सेवनसाठी राजेंद्र उंडे, राहुरी.
नगर नगरपालिकेचे सी ओ विकास नवाळे साहेब, या ठिकाणी उपस्थित असलेले राहुरी तालुका काँग्रेस कमिटीचे अध्यक्ष बाळासाहेब आढाव, देवळाली काँग्रेसचे अध्यक्ष कृष्णाभाऊ मुसमाडे, दत्तूभाऊ कडू पाटील, वैभवजी गिरमे, सुखदेवजी मुसमाडे, माऊली कोळसे, उत्तमराव कडू, तात्यासाहेब कदम, उपस्थित सर्व पत्रकार बंधू ज्यांचा या ठिकाणी आज पत्रकार दिनानिमित्त आपण त्यांना भेटलो आहोत, ते सर्वांचं मी या ठिकाणी अभिनंदन करतो आणि धन्यवादही देतो की त्यांनी फक्त पत्रकार म्हणून इथे बसले नाही तर तुम्ही आपले प्रश्नही जास्तीत जास्त मांडण्याचा प्रयत्न केला, त्याबद्दल त्यांचाही धन्यवाद. त्याचबरोबर देवळाली आणि आसपासच्या भागातून आलेले सर्वच बंधू भगिनींनो आणि सर्वच विभागातील जे अधिकारी आलेले आहेत आणि त्यांचाही मी या ठिकाणी धन्यवाद देतो, कारण बराच वेळ झाला आपण अकरा वाजल्यापासून इथे जवळपास साडेतीन तास बसलेलो आहोत. तुम्ही खूप वेळ दिला त्याबद्दल आपलाही धन्यवाद. साहेब, ज्या काही लोकांनी प्रश्न मांडलेले आहेत मी त्यांची तळतळे विशेष करून जे आता शेवटी नगरपालिकेचा विषय आम्ही त्यामुळेच घेतला होता, कारण नगरपालिकेचा विषय खूप गंभीर झालेला आहे. प्रत्येक तालुक्यामध्ये ज्या अतिक्रमणामुळं ही सर्व गडबड चालू आहे, ते अतिक्रमण शासनाने पहिल्यांदाच होऊ नव्हतं द्यायला पाहिजे. चाळीस चाळीस वर्षापासून तुम्ही त्यांच्याकडून
तुम्हाला कशी वाटते?
राहुरी तालुक्यातली बत्तीस गावं आणि देवळाली प्रवरा नगरपालिका ही माझ्या श्रीरामपूर मतदारसंघामध्ये येतात. श्रीरामपूर राहुरी असा हा मतदारसंघ आहे आणि बऱ्याच दिवसापासून ही आढावा बैठक घ्यायची होती, परंतु काही कारणामुळे दोन तीन वेळा ही पुढे ढकलावी लागली. त्यामुळं आज ही आढावा बैठक एक उत्तम पद्धतीत खेळीमेळीच्या वातावरणातून आपल्यासमोरच या ठिकाणी कशी झाली ती आपण पाहिलेलं आहे. सर्व अधिकारी आणि त्याचबरोबर बाकीचे पदाधिकारी महाविकास आघाडीचे सर्व उपस्थित होते आणि त्यांचे जनतेचे काही जनताही खूप उपस्थित होती. त्यांचे जे काही प्रश्न असतील त्या प्रश्नांना अधिकाऱ्यांनी थेट उत्तर दिलेलं आहे आणि ते कसे सोडवता येतील या संदर्भात त्यांनाही त्यांनी उत्तर दिलेलं आहे आणि जे सुटणार नाही, ज्यांच्यासाठी काही अडचणी त्याचा पाठपुरवठा आम्ही करणार आहोत.
विस्थापित झालेल्या अतिक्रमणधारक विस्थापित झालेल्यांना तुम्ही नगरपालिकेला गाळे उपलब्ध करून द्यायला सांगितले, अन्यथा गाळ्यांचे कुलूप तोडू असा आपण एक हे दिलेला आहे इशारा.
बरोबर आहे, कारण शेवटी कसं आहे, शासनाने त्यांचं काम केलेलं आहे. कुठंही अतिक्रमण होऊ नये हा शासनाचा कायदा आहे, परंतु चाळीस वर्षापासून ज्यांनी तिथं पोट ज्याच्यावरती चालत होते, प्रपंच चालत होते, शासन इतक्या दिवस झोपलं होतं का हे मला विचारावं लागेल. आणि शासनाला अचानक जाग आली आणि अचानक सांगितलं की सात दिवसात तुमचे गाळे खाली करा, तुमची घरं खाली करा, कारण हे सगळं बेकायदेशीर आहे. आणि अचानक त्यांना ज्यावेळेस त्यांच्या प्रपंचावरती वेळ आली, आज त्या माऊली आज रडत होत्या की ज्यांना एक मुलगा आहे, एक मुलगी आहे, त्यांना तीन मुलं आहेत, सहा लोकं, त्यांचा प्रपंच त्या एका छोट्याशा टपरीवरती उपलब्ध आहेत. दोन भाऊ रडत होते या ठिकाणी की ज्यांनी ज्यांनी आठ लाखाचं कर्ज काढलंय आणि ते कर्ज कसं भरायचं हा त्यांच्या पुढचा विषय आहे, कारण त्याच्यावरती त्यांची उपजीविका चालत होती. मग ह्या सगळ्या गोष्टी घडत असताना शासनाने इतक्या दिवस याच्यावरती निर्णय का घेतला नाही आणि इतका तातडीने काढायची गरज होती का? त्यांनी कमीत कमी एक पाच सहा महिन्याची वेळ द्यायला पाहिजे होती की लोकांना तुम्ही हे काढून घ्या आणि त्यानंतर ना त्यांनी कारवाई करायला पाहिजे होती. परंतु सात दिवसाची मुदत देऊन अचानक ज्या पद्धतीने लोकांच्या प्रपंचावरती घाला घातलेला आहे तो अतिशय दुर्दैवी आहे. मी त्याची निंदा करतो आणि त्यामुळे मी विनंती केली नगरपालिकेला की तुमची नगरपालिकेची इमारत बांधू नये, त्याच्यामध्ये गाळे पडू नयेत आणि ते गाळे पडून काय तर त्याचं उद्घाटन व्हायचं आहे. लोकांची प्रपंचाची राखरांगोळी झाली, उद्घाटन काय करत बसताय? लोकांचे आज प्रपंच उभा करायला जो काही प्रयत्न करावा लागेल तो एक लोकप्रतिनिधी म्हणून मला या ठिकाणी मी करणार आहे. आणि मी त्यांना विनंती केली नगरपालिका प्रशासनाला की तुम्ही त्वरित याच्यावरती निर्णय घ्या, अन्यथा आम्हाला ते गाळे उघडून लोकांना द्यावे लागतील.
आढावा बैठकीत जे प्रश्न निर्माण झाले त्याचा तुम्ही पाठपुरावा घेणार का?
शंभर टक्के मला आता जेवढी निवेदन आली त्या प्रत्येकावरती मी लिहून ठेवलेलं आहे कुणाला कुठं पाठवायचं आहे. आणि मागची श्रीरामपूरची जी आढावा बैठक झाली त्याच्यामध्ये जी काही निवेदनं होती किंवा जे काही लोकांनी प्रश्न उचलले होते ते शंभर टक्के आम्ही पूर्ण केलेले.
हे अं,
धन्यवाद.
बोला.
जे अतिक्रमण काढले हे कुणाच्या आदेशाने काढले?
मला तेच काही कळत नाही. आदेश मला असं काय काही ठिकाणी सांगितलं की माननीय सुप्रीम कोर्टाचे आदेश आहे, माननीय उच्च न्यायालयाचे आदेश आहेत, पण त्या आदेशाची प्रत लोकांना का दिली जात नाही हे काही कळत नाही अजून. विशेष आहे, कारण मी माननीय जिल्हाधिकारी साहेब असतील, माननीय आपले मुख्यमंत्री साहेब असतील, राज्यपाल महोदय असतील, यांनाही भेटलो की ह्या अतिक्रमणाविषयी काहीतरी आपण निर्णय घ्यावा, परंतु त्यांनी काय कुठला अजेंडा आणला हेच कळत नाही. आणि आदेश कुणाचे आहेत हे शासनाने एकदा डिक्लेअर करावं की हे आदेश कुणाचे आहेत आणि हे ओपन बाहेर लावून टाकावेत की हे आदेश माननीय उच्च न्यायालयाचे आहेत, माननीय सुप्रीम कोर्टाचे.
जिल्हाधिकाऱ्यांनी जो आदेश काढलेला आहे अतिक्रमणासंदर्भात त्यातही कोणता उल्लेख नाही, फक्त आदेशच काढला आहे, अतिक्रमण काढणं काढा म्हणून.
मग मी तेच म्हणतोय, त्यांनी फक्त आदेश काढलाय आणि त्याची अंमलबजावणीसाठी सगळ्या यंत्रणा कामाला लावलेल्या आहेत आणि पूर्ण आपल्या जिल्ह्यातच नाही महाराष्ट्रभर लावण्यात आलेले आहेत. याचाच अर्थ सर्वसामान्य जनतेला रस्त्यावरती आणायचा हाच या शासनाचा अजेंडा आहे. धन्यवाद.